नमस्कार. सईचा बड्डे असतो आणि आदित्य सईला फोन करतो आणि बड्डेच्या शुभेच्छा देतो. तेव्हा आदित्य काहीच बोलत नाही. आदित्यच्या डोळ्यात पाणी असतं. आदित्य म्हणतो, सई तू तुझा बड्डे एन्जॉय कर. तेव्हा सई म्हणते, आदित्य दादा तू आला नाहीस तर मी बड्डे एन्जॉय करणार नाही, त्यामुळे तुला यावंच लागेल. तेव्हा आदित्य म्हणतो, सॉरी सई, मला नाही जमणार. तेव्हा फोन स्पीकरवर असतो आणि त्यांचं बहीण भावांचं बोलणं स्वाती आणि मुक्ता ऐकत असतात. आदित्य असं बोलतात सईला वाईट वाटतं. सई म्हणते, आदी दादा असं काय करतोयस, तू ये ना माझ्या बड्डेला. अरे तू आलास ना तर मला खरंच खूप बरं वाटेल आणि घरच्यांना सुद्धा. खरंच तू ये ना बड्डेला. आदित्य मनात म्हणत असतो, मला तर यायचं आहे पण काय करू, कसं येऊ मी सई, मला तुझ्या बड्डेला यायला नक्की आवडेल. सई म्हणते, आदित्य दादा जर तू आलास ना तरच मी बड्डे एन्जॉय करणार आहे, लक्षात ठेव. तेव्हा आदित्य म्हणतो, नाही सई, मला नाही जमणार, सॉरी, मला माफ कर, खरंच मला नाही जमणार. आता मात्र आदित्य असं बोलताच सईला वाईट वाटतं. आदित्य फोन ठेवून देतो आणि सई रडायला लागते आणि म्हणते, बघ ना मुक्ता आई, आदी दादा माझ्या बड्डेला येणार नाहीये. अगं आदी दादा मला ब- माझ्या बड्डेला हवा आहे, काहीही कर. तेव्हा मुक्ता म्हणते, हो सई माऊ, अरे तो मुद्दाम बोलला असेल, तुझी मस्करी केली असेल, तो येणार आहे बड्डेला, तो मला बोलला आहे मी सईला मोठं सरप्राईज देणार आहे, पण तो येणार आहे बड्डेला. ते ऐकून परत सईच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते. ते बघून मुक्ताला खरंच खूप बरं वाटतं. म्हणून मुक्ता ही सई माऊसाठी इकडे सावनी ज्या हॉटेलवर राहत असते त्या हॉटेलवर आलेली असते. मुक्ताला तिथे बघून सावनी म्हणते, कशाला आली आहेस आता इथे तू, निघ इथून, चल, काही गरज नाहीये तुझी आम्हाला, गेट आउट. तेव्हा मुक्ता म्हणते, एक मिनिट, मला आदित्यला भेटायचं आहे. तेव्हा सावनी म्हणते, नाही, मी तुला माझ्या मुलाला नाही भेटू देणार. तेव्हा मुक्ता म्हणते, मी काही करून आदित्यला इथून घेऊन जाणार आहे सईच्या बड्डेसाठी, मला एकदा आदित्यला भेटायचं आहे. तेव्हा सावनी म्हणते, नाही बोलले ना मी, मी तुला माझ्या आधीला भेटू देणार नाही, चल निघ इथून. तेवढ्यात आदित्य स्वतःहून बाहेर येतो आणि आदित्य बघतो तर सावनी ही मुक्ताला हकलवत असते. ते बघून आदित्यला धक्का बसतो. आदित्य म्हणतो, मॉम अगं भेटू दे मला त्यांना, काय बोलायचं आहे. त्या मुक्ता म्हणते, आदित्य प्लीज प्लीज मी तुला रिक्वेस्ट करते, पण तू सईच्या बड्डेला चल. अरे ती तिकडे हट्टाला पेटली आहे, ती म्हणते जोपर्यंत आदिदादा येणार नाही तोपर्यंत मी केक कटिंग करणार नाही, प्लीज तू चल ना. अरे तू बड्डेसाठी थोडा वेळ थांब आणि लगेच इकडे निघून ये. तू तिकडे कायमचा चल, आजच्या दिवसासाठी चल, दोन दिवसासाठी चल असं मी म्हणत नाहीये, पण प्लीज जरा बड्डेसाठी चल ना. अरे सई तुझी बहीण आहे ना, मग तू तुझ्या बहिणीसाठी एवढं सुद्धा नाही करणार का? आता मात्र मुक्ता असं बोलताच आदित्य एका पायावर तयार होतो आणि म्हणतो, येतोय मी तुमच्यासोबत. आता मात्र आदित्यचं ते बोलणं ऐकून सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण सावनीच्या नाकावर टिचून आता आदित्य हा इकडे सागर मुक्ताच्या घरी आलेला असतो. सावनीचा जळफळाट होतो. बड्डेला आदित्य दादाला बघून तर सईचा आनंद गगनात मावेनासा होतो. हे सगळं मुक्तामुळे पॉसिबल झालेलं असतं, म्हणून सागर येऊन मुक्ताला thank you म्हणतो आणि मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.